नमस्कार सगळ्यांना. मी काल जसं रीलमध्ये म्हटलं होतं तसं आजपासून आपण स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या गोष्टी ऐकायला सुरुवात करणार आहोत. ठीक आहे. सो स्वातंत्र्यवीर सावरकरांचं हे पुस्तक ज्यां लिहिलं आहे श्री के देवधर यांनी आणि प्रकाशन आहे ज्योत्स्ना प्रकाशन. ऐकायच्या का मग गोष्टी? कारण ज्यांनी आपल्या या देशासाठी बलिदान दिलं आहे त्यांची माहिती तर आपल्याला हवीच की नाही. आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो आणि शेअर करा आणि तुमच्या सगळ्या दोस्त मंडळींना पाठवा. Okay, done. चला तर मग, स्वातंत्र्यवीर सावरकर, <clears throat> स्वातंत्र्याची प्रतिज्ञा. राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू, नीती संपदाची, स्वतंत्रते भगवती श्रीमती, राज्ञी तू त्यांची. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी या दिवशी नाशिक जिल्ह्यात भगूर इथे झाला बरं का. घरात त्यांना तात्या असं संबोधत असत. विनायकाचे वडील दामोदर पंत हे विद्वान होते. ते कविताही करत. त्यांना घरात अण्णा म्हणत असत. विनायकाच्या मातोश्री राधाबाई या धर्मनिष्ठ आणि दयाळू होत्या. विनायकाचे मोठे बंधू गणेश पंत उर्फ बाबा आणि विनायकांचा धाकटा भाऊ नारायण. त्यांना एक बहीणही होती. सावरकरांचे घराणे प्रसिद्ध होते. मराठेशाहीत पराक्रम गाजवल्यामुळे दामोदर पंतांच्या पूर्वजांना लहानशी जहागीर मिळालेली होती. छोटे कुटुंब सुखासमाधानाने कालक्रमणा करत होते. दामोदर पंत छोट्या विनायकाला रामायण महाभारतातल्या व महाराणा प्रताप, श्री शिवाजी छत्रपती महाराजांच्या कथा सांगत. विनायकाने काव्याची दीक्षा घेतली ती वडिलांकडूनच. विनायकचा चुणचुणीतपणा, त्याचे देखणे रूप सर्वांना संतोष देई. हंगामाच्या दिवसात शेतकरी लोक आंब्याच्या गाड्या भरून सावरकरांचे घरी आणत. छोटा विनायक शेतकऱ्यांजवळ अतिशय सहानुभूतीने वागे. त्यांना बैठकीवर बसवी, थंड पाण्याची व्यवस्था करी. आपल्या छोट्या जहागीरदाराचं दिलदार वर्तन पाहून शेतकऱ्यांना अगदी गहिवरून येई. विनायक नऊ वर्षांचा झाला आणि दुर्दैवानं पहिला आघात केला. महामारीचे दुखणे होऊन राधाबाई हे जग सोडून गेल्या. आपल्या धाकट्या भावाला विनायक जास्त जपू लागला. संसाराचे रहाटगाडगे सुरूच होते. दामोदर पंतांनी आपल्या मोठ्या मुलाचे लग्न करण्याचे ठरवले. मुहूर्त ठरला. फडके कुटुंबियांशी सोयरीक जमली. धाकट्या नारायणाला म्हणजेच बाळला बरोबर घेऊन विनायक लग्नघरी गेला. तिथल्या माणसांना त्यांनी विचारलं, आमची वहिनी कुठे आहे? मुलीच्या मावशीनं विचारलं, तुम्ही कुणाची मुलं? विनायक धीटपणे उत्तरला, ज्यांचे लग्न आहे ना ते गणेश दामोदर सावरकर आमचे मोठे बंधू. वहिनींना बघायला आलो आहोत आम्ही. सांगा ना आमच्या वहिनी कुठं आहेत? विनायकाची ममताळू वृत्ती पाहून सर्वांना धन्यता वाटली. लग्न समारंभ पार पडला. नववधू सासरी जाण्यास निघाली. वधूच्या आईचे डोळे भरून आले. विनायक झटकन पुढे होऊन म्हणाला, आई तुम्ही चिंता करू नका, वहिनी आमची आता, आम्ही तिची काळजी घेऊ.
विनायकाच्या भावजीवनात येसू वहिनींना अपूर्व स्थान मिळाले. वहिनींच्या पायाशी विनायकाला आईची पावले दिसू लागली. विनायकाला वाचनाचा विलक्षण नाद लागला. मिळतील ती पुस्तके वाचण्याचा त्यांनी सपाटा लावला होता. निबंधमाला त्यांना आवडू लागली. केसरीचे वाचन नित्याचे झाले. मराठ्यांच्या आणि राजपुतांच्या इतिहासात त्यांचं मन रमू लागलं. पुण्यातील वृत्तपत्रात विनायकाच्या लेखांना आणि कवितांना प्रसिद्धी मिळू लागली. अठराशे सत्त्याण्णव साल उजाडलं. महाराष्ट्र खडबडून जागा झाला. राजकीय चळवळींनी जोर धरला. श्री गणेशोत्सव आणि श्री शिवाजी उत्सव धूमधडाक्याने गाजू लागले. विनायकाचे भावनाशील मन राजकारणाकडे झेप घेऊ लागले. पुण्याहून येणाऱ्या वर्तमानपत्रांकडे त्याचं लक्ष वेधू लागलं. आपल्या आजूबाजूच्या लोकांना राजकारणाचे धागेदोरे समजावून देण्यात त्याला विलक्षण गोडी वाटू लागली. याच वेळी प्लेगची आपत्ती आली. प्लेगच्या प्लेगपेक्षाही सरकारी अधिकाऱ्यांच्या जुलमाला लोक कंटाळून गेली होती. लोकमान्य टिळकांनी सरकारवर कोरडे ओढण्यास सुरुवात केली. सरकार पिसाळल्यासारखे झाले. सरकारी अधिकाऱ्यांनी माणुसकी सोडली. गोऱ्या सोल्जरांचे अत्याचार पाहून चाफेकर बंधूंच्या अंगाची लाही लाही झाली. चाफेकर बंधूंनी परकीय सरकारला चांगला धडा शिकवण्याचा निश्चय केला. अठराशे सत्त्याण्णव सालच्या जून महिन्यात चाफेकर बंधूंनी रँड आणि आयर्स्ट या इंग्रज अधिकाऱ्यांवर गोळ्या झाडून त्यांना यमसदनाला पाठवलं. व्हिक्टोरिया राणीच्या हिरक महोत्सवाचा दिमाख गेला. सरकारी दडपशाहीचा वरवंटा फिरू लागला. चाफेकर बंधू आणि रानडे यांना फाशीची शिक्षा फर्मावण्यात आली. भगवद्गीता ओठावर घोळवत चाफेकर रानड्यांनी मृत्यूचं स्वागत केलं. चाफेकरांच्या आत्मबलिदानाचा विनायकवर विलक्षण परिणाम झाला. परकीय सरकारबद्दल त्याला अतिशय चीड आली. स्वास्थ्य नकोसे झाले. चाफेकरांचे अपुरे कार्य तडीला नेण्याचा त्यानं निश्चय केला. घराच्या देवघरात विनायकानं प्रवेश केला. संयमाच्या मंद प्रकाशात अष्टभुजा देवीपुढे तो नतमस्तक झाला. महिषासुरास तुडवणारी, आठही हातात शस्त्र धारण करणारी ती उग्र मूर्ती आपल्याला आशीर्वाद देत आहे असा भास विनायकाला झाला. त्याच्या डोळ्यात पाणी तरंगू लागलं. ऊर भरून आला. आवेश असह्य झाला. घोगऱ्या आवाजात तो म्हणाला, महिषासुरमर्दिनी, मला आशीर्वाद दे. यापुढे मी माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरिता सशस्त्र क्रांतीचा उठाव करीन. मारिता मारिता मरे तो झुंजेन..